महाआरती करण्याचा आज काय उद्देश होता आपला?
2024च्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तुळजापूर विधानसभेमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मताने महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय राणाजगजीतसिंह पाटील साहेब हे 37,000पेक्षा जास्त मताने निवडून आलेले आहेत. आज महाआरती करण्याचा याच्या पाठीमागला हेतू हा होता की आदरणीय राणादादा तुळजापूर विधानसभेमध्ये तुळजापूर तालुक्याचा आणि धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या होणाऱ्या नवीन सरकार स्थापनेमध्ये राज्यमंत्री नव्हे तर दादांना कॅबिनेट मंत्रिपदाची वर्णी लागावी आणि दादांनी जे स्वप्न पाहिलेले आहे आणि जे दादांचं जे व्हिजन आहे, तुळजापूरचं नव्हे तर धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याचा जो विडा उचललेला आहे, मग तो तुळजाभवानी मंदिर संस्थानाचा जीर्णोद्धार असेल, तुळजापूरला रेल्वेच्या नकाशावर आणायला असेल आणि मराठवाड्याचा जे हक्काचं पाणी आहे, उजनीचं पाणी 7 TMC पाणी आणायचं असेल, तांडा, वाडी, वस्ती, गावाचा सर्वांगीण विकास करायचा विषय असेल, त्याच्यासाठी आदरणीय दादांना राज्याच्या या सरकारमध्ये होऊ घातलेल्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागावी आणि धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावा, यासाठी आज पाटील तांडा ग्रामस्थाच्या वतीने आई तुळजाभवानी, आई जगदंबा आणि संत सेवालाल चरणी आरती करून, महाआरती करून साकडे घालण्यात आलेला आहे की दादांना कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागावी आणि धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावं आणि या तालुक्याचा, जिल्ह्याचा भरभरून विकास दादाच्या हातून घडावा, त्या पाठीमागला उद्देश होता. आज या आमच्या पाटील तांड्याच्या खुदावाडी ग्रामपंचायत असणाऱ्या आमच्या या लाडक्या बहिणी सर्व आज भरभरून महायुतीच्या पदरामध्ये मतदान दिल्यामुळे कधी नव्हे तेवढे भारतीय जनता पार्टीचे 132पेक्षा जास्त सीट आलेले आहेत आणि महायुतीचे 230पेक्षा जास्त सीट लागलेले आहेत. आणि येणाऱ्या 5 डिसेंबरला भारतीय जनता पार्टीचे जे कार्यसम्राट लोकप्रिय उपमुख्यमंत्री आहेत सध्याचे आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री व्हावे आणि आदरणीय राणादादा हे कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली पाहिजे. त्यासाठी आज आमच्या सर्व लाडक्या बहिणींना पेढे आणि लाडू भरवून त्यांचा आम्ही सन्मान केला आहे. कारण महायुतीच्या विजयामध्ये सगळ्यात मोठा जर वाटा कोणाचा असेल तर महाराष्ट्रामधल्या तमाम आपल्या या लाडक्या बहिणीचा आहे. आणि खास करून तुळजापूर विधानसभेमध्ये बंजारा समाजाचा कधी नव्हे तेव्हे एवढा आदरणीय राणादादांना भरभरून मतदान दिल्यामुळे आदरणीय दादा हे धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मताने निवडून आलेले आहेत. बंजारा समाजाचा महाराष्ट्रातील सर्व महायुतीच्या आमदाराच्या विजयामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये नव्हे तर तुळजापूर तालुक्यामध्ये बंजारा समाजाच्या आमच्या टीमने केलेल्या अहोरात्र झटून केलेल्या मेहनतीचं हे फळ आहे. संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना असेल, वनार्टी असेल किंवा महायुतीच्या अनेक योजना बंजारा समाजाच्या उत्थानासाठी केलेल्या आहेत आणि यापुढेही करणार आहेत. आम्हाला खात्री आहे की आई तुळजाभवानी संत सेवालाल महाराजच्या कृपेने आदरणीय दादा हे कॅबिनेट मंत्री होतील आणि धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री होतील आणि महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस हे त्या ठिकाणी बसतील आणि महाराष्ट्राचा चौफेर विकास होईल अशी माझी ग्वाही आहे.
भारतीय जनता
पूर्ण तांडा एकत्रित येऊन ज्या पद्धतीने माता राणीचं आणि संत सेवालाल महाराजांना पूजा करून ज्या पद्धतीने आम्ही प्रार्थना केली आहे की सन्माननीय दादांना कॅबिनेटचा दर्जा भेटावं आणि पालकमंत्री व्हावं, अशी आम्ही प्रार्थना केली आहे. ज्या पद्धतीने देशाचे यशस्वी प्रधानमंत्रीजीने कार्य केले आहेत बंजारा समाजासाठी आणि अमितभाई शहानी आणि JP Nadda साहेबांनी, याच्यानंतर देवाभाऊ ज्याने महाराष्ट्राची जे शान आहे, जे पद्धतीने बंजारा समाजच्या डेव्हलपमेंटसाठी अनेक स्कीम योजना आणून बंजारा समाजाला 1600 इसवी सनचा बंजारा समाज आणि आता म्हणजे तुलना करून त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालं पाहिजे प्रत्येक तांड्यामध्ये, अशा पद्धतीचे कार्य करणारे लोकप्रिय नेता देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांना पण खूप खूप शुभेच्छा. आणि परत एकदा मी पूर्ण तालुक्याच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या वतीने मी सन्मान्य नरेंद्रभाई मोदीजी, अमितभाई शहाजी आणि नड्डा साहेब आणि देवेंद्र भाऊ बावनकुळे साहेब आणि गिरीश भाऊंना मी खूप खूप शुभेच्छा देतो. वंदे मातरम, भारत माता की जय.